नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सोयाबीन खरेदीला सहा फेब्रुवारीपर्यंत मुदत. उत्तर Maharashtra त गारपीट, हलक्या पावसाची शक्यता. पाच वर्षात जलवाहतूक वाढवणार, बीकेसीत पॉड टॅक्सी सुरू होणार, बाईक टॅक्सीला मंजुरी, मुंबई वाहतूक कोंडीवर पर्याय. पीक विमा लाडकी बहीण योजनेसाठी अर्थसंकल्पात विशेष तरतूद करा, खासदार शिंदेंची मागणी. मुंबई महापालिकेचा अर्थसंकल्प तीन फेब्रुवारीला सादर होणार, मुंबईकरांवर नवीन कर लागण्याची शक्यता. लिंकिंग करणाऱ्या खत आणि कीटकनाशक कंपन्यांवर कारवाई करू, कृषी मंत्र्यांचा इशारा. मक्का गव्हाच्या पेरणीत झाली वाढ, कडधान्यालाही पसंती, तर तेलबिया पिकांची लागवड कमीच. एस टी कंडक्टरसोबत सुट्ट्या पैशावरून होणारा वाद कायमचा मिटणार, महामंडळाचा मोठा निर्णय, आता युपीआयने पेमेंट करता येणार. कोल्हापूर बाजारात हापूस आंबा दाखल, लगनसराईमुळे फुलांचे दर दुप्पट. खानदेशात सूर्यफुलाची पेरणी सुरूच.
नमस्कार. बारा तास चालणारी साडेआठशे मीटरपर्यंत उजेड देणारी बॅटरी आता फक्त बाराशे पन्नास रुपयात घरपोच. खरेदीसाठी वरील नंबरवर संपर्क करा.
जो जास्त दर देईल त्याच कारखान्याला ऊस, माळशिरस तालुक्यातील शेतकऱ्यांची भूमिका. शेतकऱ्यांच्या एक खिडकी योजनेसाठी राज्य सरकारने स्थापन केली समिती. केळी रोपांच्या दरातही वाढ. हिरवळीच्या खत बियाण्याची टंचाई, सातारा जिल्ह्यात बाजारात बियाणे उपलब्ध नसल्याने शेतकऱ्यांची धावपळ. दोन हजार चोवीस मध्ये पीक विम्याखालील क्षेत्रात एकोणीस टक्के वाढ, आर्थिक सर्वेक्षण अहवालाची आकडेवारी. राष्ट्रपतीच्या अभिभाषणात सरकारच्या योजनेचं कौतुक. लाडकी बहीण योजनेत परप्रांतीय महिला एक हजारपेक्षा जास्त बोगस खाती उघड. अमरावतीत सोयाबीनची तेहतीस टक्के शासकीय खरेदी मुदत आज संपणार, सव्वा चार हजार शेतकरी प्रतीक्षेत. जरांगे पाटील यांचे उपोषण सहाव्या दिवशी स्थगित. अतिवृष्टी अनुदानापासून वंचित शेतकऱ्यांना दिलासा, मदतीचा मार्ग मोकळा. उदगीरमध्ये बर्ड फ्लूचा शिरकाव, कुक्कुटपालकांत चिंतेचे वातावरण. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.